देवपुरातील एका महाविद्यालयाजवळील कॅफे आणि लॉजवर गुरुवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास पोलीस आणि महापालिकेने संयुक्त कारवाई करत तब्बल 10 कॅफेवर छापा टाकला आहे. त्यामध्ये 5 ठिकाणी अश्लील चाळे करणाऱ्या 22 तरुण आणि तरुणींना पकडण्यात आले आहे. तर मुलामुलींच्या पालकांना पोलिसांनी बोलवून त्यांना समज देण्यात आली आहे. सदरची कारवाई धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आली आहे. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे देवपुरातील महाविद्यालयाजवळ काही कॅफेमध्ये अश्लील चाळे चालतात अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. आमदारांनी या संदर्भात धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे याबाबत चर्चा केल्यानंतर गुरुवारी दुपारी अचानकपणे ही कारवाई करण्यात आली आहे. देवपुरातील महाविद्यालयाजवळील 10 कॅफेंची झाडाझडती घेण्यात आली आहे. त्यामध्ये Delight Cafe, Shining Cafe, Royal Cafe, With You Cafe, Sugar Cafe या 5 कॅफेंमध्ये गैरप्रकार आढळले आहेत. त्यामुळे तेथे पोलिसांकडून कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. यावेळी परिसरातील लोकांनी कारवाईच्या वेळी आमदार, पोलीस अधीक्षक आणि आयुक्तांना या ठिकाणी सुरू असलेल्या प्रकाराबाबत माहिती दिली. कॅफे व लॉज मालकांकडून पैशांपोटी तरुण व तरुणींना अश्लील चाळे करण्यासाठी व्यवस्था केली जात आहे. या संदर्भात तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. प्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक व मनपा आयुक्त यांच्या संयुक्त विद्यमाने ही सदर कारवाई करण्यात आली आहे. तर पालकांनीही आपल्या पाल्यांवर काळजीपूर्वक लक्ष द्यावे असे आवाहन धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी केले आहे. एकाच वेळी प्रशासनाच्या वतीने राबवण्यात आलेल्या या धडक कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Dhule.
गेल्या 4-5 दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी येत होत्या. त्या अनुषंगाने आदरणीय SP साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं. तर SP साहेबांनी पहिले 3 दिवस धुळे शहरातील असे जेवढेही बेकायदेशीर कॅफे असतील, अशा लॉजेस असतील, त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली. सर्वात सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली. एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात, अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी SP साहेबांना विनंती करतोय आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच. आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल. आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील, ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल, त्यांनाही हात जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका. आणि आपल्या मुली बाळांना माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते, आपला मुलगा काय करतो याच्याकडे लक्ष घालावं, त्यांचे मोबाईल चेक करावे ही विनंती करतो.
जसं धुळे शहर आमदार साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत, की जेणेकरून ज्या ठिकाणी अशा अशा मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं, त्याच्या आईवडिलांना देखील बोलवत आहोत आणि त्यांचे जे तिथले मालक आहेत हे जे सगळे असे काळे धंदे करतात त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो. तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे की या प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ मला डायरेक्ट संपर्क केला तरी त्याच्यावर लगेच कारवाई करता येईल.
Thank you sir.